माहिती द्या.
माननीय राजसाहेबांची एक सभा नुकतीच कणकवलीला झाली. आता 10 तारखेला पुण्याला सभा आहे. 12 तारखेला कल्याण लोकसभेत कळवा मुंब्रा जो भाग आहे तिकडे 90 फीट रोड खारीगाव इथे एक सभा होते. आणि 17 तारखेला खूप महत्त्वाची सभा आहे, माननीय मोदी साहेबांबरोबर शिवाजी पार्कात होते. आणि त्या सर्व गोष्टींच्या नियोजनासाठी आम्ही आज इथे बैठक घेतल्या होत्या. मला वाटतं 17 तारखेची सभा शेवटची असेल ती या निवडणुकीत.
आपण कशी तयारी केली आहे या सभेच्या बाबतीत?
नाही, माननीय राजसाहेबांची सभा असल्या की आमचा एक फॉर्मॅट ठरलेला असतो, त्यामुळे तयारी बोलण्यापेक्षा एक आढावा घेऊन आम्ही आमच्या आमच्या कामाला निघत असतो. परंतु यावेळेस परिस्थिती अशी आहे की आम्ही महायुतीसाठी काम करतोय, मोदी साहेबांसाठी काम करतोय, त्यामुळे इतर पक्षांची आम्हाला साथ मिळते आणि ती सभा नक्कीच खूप जोरात होईल.
12 तारखेची सभा कुठं होणार आहे काय माहिती?
कळवा खारेगाव येथे तो 90 फीट रोड आहे, तिथे संध्याकाळी 5 वाजता सभेचं नियोजन केलं आहे.
सभेला मुख्यमंत्री आणि इतर कोण असणार?
मुख्यमंत्री साहेब अपेक्षित आहेत. आता त्यांचा कार्यक्रम अजून आम्हाला काही समजलं नाही, परंतु मुख्यमंत्री साहेब पण असतील बहुधा तिथे.
काय सांगाल?
काय?
कसं पाहता आणि आता राजसाहेबांची पण निवड आहे, कसं पाहता?
नाही, कसं हे निवडणुकीच्या दृष्टीने पाहतोय आम्ही जे चाललंय ते. आमचा फोकस आमच्या सभांवर आहे. बाकीच्या पक्षांच्या कुठे किती तारखेला सभा आहे त्याच्यात आम्हाला काही तसा रस नाही आहे, परंतु या सभा अशा होत असतात. 15 तारखेला मोदीजींची सभा माननीय कपिल पाटील साहेब यांच्यासाठी पण कल्याण पश्चिमेला कुठे होते. त्यामुळे आज इलेक्शनचा माहोल चालू आहे आणि बाकीच्यांच्याही सभा होत आहेत, परंतु निश्चितच आमच्या सभा ह्या खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि प्रचंड होत आहेत. तशा आमच्या सभा दिसतील तुम्हाला.